महाराष्ट्राला लाभलेला खजिना म्हणजे सह्याद्री. या सह्य पर्वतात आपल्याला प्रचंड गर्द झाडी, जंगल व उंच डोंगर पाहायला मिळतात. अशा निसर्ग सानिध्यात महादेवाचे ज्योतिर्लिंग लपले आहे.
आपल्या भारतामध्ये तब्बल बारा ज्योतिर्लिंग आहेत, त्यातील पाच ज्योतिर्लिंग आपल्या महाराष्ट्रात आहेत आणि त्या महाराष्ट्रातला मधला भीमाशंकरचा आपण ट्रेक करतोय.
पावसाळ्याचा खरा आनंद घेण्यासाठी मी बोईसरवरून भीमाशंकरला निघाला. खरं तर प्रवासात कोणाचंच मन लागत नव्हतं. त्याला अपवाद होती भारत आफ्रिकेची फायनल मॅच. मॅच मस्त रंगात आली होती. तसे सर्वांचे चेहरे पाहण्यासारखे झाले होते. शेवटी अटीतटीच्या सामन्यात भारताचा विजय झाला. चार पाच तास प्रवास करून आपण पायथ्याच्या गावी आलो. दुर्गविहार सोबत ही माझी पाचव्यांदा वेळ होती.
गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे साडेचार वाजलेत आणि आपण खांडस गावामध्ये प्रवेश झालेला आहे आणि आपण आता थोड्याच वेळा नाश्ता वगैरे करू आणि आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. खांडस गाव हे भीमाशंकरचा बेस विलेज आहे. इथूनच आपण ट्रेकला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी थोडासा नाश्ता.
नाश्ता करण्यासाठी भली मोठी लाईन होती. तब्बल एकाहत्तर ट्रेकर्सनी भाग घेतला होता. खांडस गाव पहाटेच्या निद्रा अवस्थेत होते, पण पदरगडचा सुलका पहाटेपासूनच आपल्याला कटाक्ष टाकत बघत होता. थोड्याच वेळात आपला जंगल सफारीला आरंभ होणार. त्यासाठी ग्रुप लीडर कडून पुन्हा एकदा प्रत्येकाची मोजणी करण्यात आली.
खांडस गावातून आपला प्रवास सुरू होत आहे आणि भीमाशंकरला जाण्यासाठी तीन वाट आहेत. पहिला तुम्हाला माहीत असेल बोरगिरीवरून, दुसरा खांडसवरून दोन मार्ग आहेत, एक गणेश घाट आहे आणि दुसरा शिडी घाट आहे. तर आपण गणेश घाट मार्ग मार्फत जाणार आहोत.
एका वर्षा अगोदर काही मंडळी शिडी घाटाने प्रवास करीत होती. सतत पावसाकारण शिडी घाटात रोपलेल्या शिड्या जास्त घसरंडी होतात. अशातच एकाचा त्याच्यावरून पाय घसरून मृत्यू झाला होता. तो थेट दरीतच कोसळला होता. काही कारणाने आता शिडी घाट बंद झाला आहे. पंधरा मिनिटाची चढाई केली. वाटेत गणपती बाप्पाचं मंदिर दिसलं. बहुतेक या मंदिरामुळे ह्याला गणेश घाट म्हणत असावे.
बाप्पाचे दर्शन घेतले आणि पुढची वाट पकडली.
थोडीशी पंधरा वीस मिनिटाची चढाई केली, गणपती बाप्पाचं दर्शन झालं. ॲक्च्युली तसं पाहायला गेलं तर भीमाशंकरचं अभयारण्य बऱ्यापैकी विस्तीर्ण आहे.
भीमाशंकर हे ठिकाण सह्याद्रीच्या मुख्य रांगेमध्ये आहे. अतिशय घनदाट वृक्षराजी, कमी प्रमाणात सूर्यप्रकाश, भरपूर प्रमाणात पाऊस हे सर्व इथे पाहायला मिळते. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली या अरण्याची अभयारण्य म्हणून घोषणा झाली.
पूर्ण सर्व मंडळी एका लाईनमध्ये चालत आहेत. आपला ग्रुप मागे पडलेला आहे आणि आपण पुढे आहोत. थकवासुद्धा जास्त लागत आहे, कारण की पाऊस नाही पडला तर अजून थकवा आपल्याला जाणवेल.
तिकीट घराकडे थोडासा ब्रेक घेतला, कारण आपल्या ग्रुपची काही मंडळी मागे पडले होती.
तर या जंगलाचं मुख्य आकर्षण म्हणजे आपल्याला शेकरू नावाचा प्राणी इथे आढळतो. तर शेकरू म्हणजे काय? शेकरू म्हणजे उडणारी खार, जी तांबूस रंगाची असते. ती आपल्याला फक्त भीमाशंकरच्या अभयारण्यामध्येच बघायला भेटते. तर बघू आपल्याला त्याचं दर्शन होते की नाही.
भीमाशंकरचे अभयारण्य बऱ्यापैकी विस्तीर्ण आहे. या जंगलात रानडुक्कर, सांबर, बेकर, रानमांजर, रानससा, उदमांजर, बिबट्या असे विविध प्रकारचे प्राणी आणि अनेक पक्षी आढळतात. येथील सर्वात वैशिष्ट्य प्राणी म्हणजे शेकरू, म्हणजे उडणारी खार. येथील शेकरू तांबूस रंगाचे असून ते फक्त याच जंगलात आढळते.
फायनली वरुण राजाचं सुद्धा आगमन झालेलं आहे.
बघता बघता पावसाळा रिमझिम सुरुवात झाली. परत एकदा वातावरणात गारवा निर्माण झाला. पदरगडाच्या डोक्यावरून ढग वाहताना दिसू लागले. वाहणारे ढग बरंच काही सांगून जात होते. आता वातावरणात बदल झाला होता.
जादू पादू. शुभम दादा, शुभम दादा कसं वाटतं तुम्हाला तिकडचा मोसम बघताना?
अं, खूप छान वाटतंय. तो तिकडे पदरगड दिसतोय, त्याला बघून अजून मजा येते.
हां, आणि अजून
आणि अजून काय नाही, कॅमेरासमोर घाबरलोय मी.
पावसाची मुसळधार सुरुवात होत आहे. मस्त पाऊस पडत आहे आणि आता पाहिजे तसा गारवा निर्माण झालेला आहे. सुरुवात होत आहे तसंच आपल्याला जादू इकडे बघायला भेटतो. हे बघा, एक जादू आम्ही पकडलाय, बाकीचे हरे ग्रीन कलरच्या मागे आहेत. आणि भीमाशंकरचं एक सुंदर रहस्य म्हणजे हा पावसाळा. हा पावसाळा आला म्हणून हा आपण हे ट्रेकला रजिस्ट्रेशन केलं, नाहीतर मी ऑलमोस्ट कॅन्सल करणार होतो. पण दोन दिवसामध्ये पावसाने रंगतदार सुरुवात केली.
पाऊस म्हणजे स्वर्ग, त्याचा आनंद घेण्यासाठी बरीच मंडळी रमली होती.
भीमाशंकरच्या बाबतीत म्हणायला गेलं तर हा बारा ते तेरा ते चौदाव्या शतकातील हा मंदिर आहे आणि इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज आणि नाना फडणवीस हे भीमाशंकराच्या दर्शनासाठी येत असत.
भारतातील बारा ज्योतिर्लिंगापैकी सहावे ज्योतिर्लिंग म्हणजे भीमाशंकर. हेमाडपंथी पद्धतीचे मंदिर सुमारे बाराशे ते चौदाशे वर्षापूर्वीचे आहे. मंदिराच्या छतावर खांबावर सुंदर नक्षीकाम आढळते. अठराव्या शतकात पेशवाईचे नाना फडणवीस यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. भीमाशंकर हे ठिकाण थंड हवेच्या ठिकाणी आहे. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर हा डोंगरदऱ्यांनी तसेच घनदाट जंगलांनी व्यापला आहे.
अजून आपल्याला बराचसा प्रवास करायचा आहे. ही तर फक्त सुरुवात आहे. आता आम्हाला दीड तास झालेला आहे, अजून मला वाटते दोन ते अडीच तास झालेला. हो, ह्या जंगलाचं मुख्य आकर्षण म्हणजे ती उडणारी खार, तांबूस रंगाची आहे, तिला शेकरू म्हणतात. पण अद्यापपर्यंत तिचं दर्शन नाही झालंय. मी मकासपासून या झाडावर त्या झाडावर बघतोय, पण खारीचं काही दर्शन होत नाही.
जंगलामध्ये शेंदूर फासलेला एक दगड दिसून आला. त्याचा नेमका संदर्भ मला समजलाच नाही. बरीचशी पायपीटीनंतर आपला अर्धा प्रवास झाला. इथून पुढे खरी चढाई होती, त्यासाठी थोडा ब्रेक घेण्यात आला. विश्रांतीनंतर थोड्याच वेळात परत एकदा चढाईला सुरुवात झाली. भीमाशंकरचे अभयारण्य घनदाट वृक्षांनी वेढलेले आहे, त्याच्यामुळे इथे सूर्यप्रकाश कमी प्रमाणात येतो. जंगलात अंधार लवकर होतो. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसतच असेल. पावसाळ्याचा नजारा इथे काही औरच असतो. नुसती धुक्यांची दाट चादर, जणू पांडवांची इंद्रनगरी.
जंगलाचा अर्धा टप्पा झालेला आहे, आता खरी चढाई चालू झालेली आहे. काही मंडळी पटापट चालत आहेत आणि रेस्ट करत आहेत.
जाऊया, थांबू नका ताई. हो ताई, चला बसू नका.
ग्रुपमध्ये वयोमर्यादा नव्हती. त्रेसष्ट वयाच्या काकांनी सुद्धा भाग घेतला होता. विशेष म्हणजे काका पहिल्यांदा ट्रेकला आले होते, ते पण एवढ्या मोठ्या.
रस्ता एकदम चिकट झालेला आहे, पाय घसरण्याची दाट शक्यता आहे. आला तुम्ही एकदम सावकाश या. चिखल झालेला आहे, अनिश्चित स्वरूपाचा पाऊस पडतो. शरीर पूर्ण थकायला लागले आता. अजून किती आहे काय माहीत नाही. ट्रेक लीडर सांगून सांगून थकले, पण पोरं काय ऐकत नाही.
नको, बस झालं.
अजून त्यांच्या माहितीप्रमाणे ऑलमोस्ट तीस मिनिटात. नक्की
आणि ते बोलतात पाच मिनिटात येऊ.
नाही, तीस मिनिटं.
नक्की किती?
तीस मिनिटं.
तीस मिनिटं ना?
थांबलात तर एक तास.
थांबला तर एक तास. बापरे, मग चालायला हवं.
तुमच्यावर आहे, तुमच्या थांबण्याच्या क्वालिटीवर आहे.
हम्म.
तुम्ही दोन तास पण थांबू शकता.
क्वांटिटीवर आहे, किती क्वांटिटीमध्ये थांबतात.
मस्त धुकं वगैरे आलेले आहेत आता. पॅच थोडासा खडतर आहे, जास्त नाही, पण जर नवीन असाल त्यांच्यासाठी थोडासा खडतर आहे.
वातावरणात छान धुकं आली होती. पावसाकारण रस्ता थोडा स्लिपरी झाला होता. सभोवतालचा निसर्गरम्य वातावरण बघून मन कुठेतरी हरवल्यासारखं वाटत होतं. ग्रुप लीडरच्या माहितीप्रमाणे आपण थोड्याच वेळात डेस्टिनेशनकडे पोहोचणार होतो.
वातावरण आता पूर्ण बदल झालेला आहे. सर्वत्र धुक्याची दाट चादर पसरलेली आहे. आजूबाजूचं काही दिसत नाही आता. आधी थोडं दिसत होतं, पण आता हळूहळू दाट धुके असल्यामुळे काही दिसत नाही आहे.
डोंगराच्या डोहात धुकं अडकली होती. सर्वत्र पांढरं शुभ्र वातावरण. कुठल्या तरी सिनेमाचं शूटिंग चालू आहे असं वाटायला लागलं आहे आता. खरोखरच भीमाशंकरचं अभयारण्य अप्रतिम आहे.
जवळजवळ आपण भीमाशंकरचा पूर्ण डोंगर चढत आहोत, पण आपलं जे आकर्षण होतं उडणारी शेकरू ते अजूनपर्यंत आपल्याला दिसलेलं नाही. तर बघू, दिसले तर आपलं नशीब, नाहीतर फुटकं नशीब आपलं.
State animal of Maharashtra.
तब्बल नऊ किलोमीटरच्या खरी चढाईनंतर आपण सर्वोच्च भागावर प्रवेश केला.
शेवटी अथांग प्रयत्नानंतर आपण भीमाशंकराच्या मंदिरापाशी आलो आहोत. थोडं जरा दर्शन वगैरे घेऊ. जास्त लाईन असेल तर आपण बाहेरच दर्शन घेऊया.
वरती आल्यावर समजले इथे पण कोकणकडा आहे. त्याची उंची अकराशे मीटर इतकी आहे.
महादेवाला साकडं घालण्यासाठी मी पुढे निघालो. दर्शनासाठी भली मोठी लाईन होती. मग ठरवलं बाहेरूनच दर्शन घ्यायचं. लाईनमध्ये राहण्या इतका आपल्याकडे वेळ नव्हता, कारण आपल्याला परत खाली पण उतरायचे होते. सभामंडपाबाहेर सुमारे पाच मण वजनाची असलेली लोखंडी घंटा आहे. चिमाजी अप्पांनी ही घंटा भेट दिल्याचे सांगण्यात येते. हेमाडपंथी पद्धतीचे बांधकाम असलेल्या या मंदिराचा जीर्णोद्धार व नवे बांधकाम केल्यामुळे मूळ मंदिर बघण्यास मिळत नाही. मंदिराचा भव्य सभामंडप, उंच कळस डोंगर उतरल्याशिवाय दिसत नाही. वाटेत मारुती राया व श्रीरामाचे मंदिर दिसले. त्यांचा निरोप घेतला व भीमा नदीच्या उगमस्थानी जायचे ठरविले. भीमाशंकराच्या अभयारण्यात विविध प्रकारचे औषधी वनस्पती बघायला मिळतात. ते विकण्यासाठी इथे छोटे छोटे स्टॉल आहेत.
बघा, हे भीमाशंकर अभयारण्यातले भाऊ आहेत इथे आणि त्यांच्याकडे विविध प्रकारची औषधे वनस्पती आहेत इथे.
इकडे डायबिटीससाठी आपल्याकडे डायबिटीससाठी भेटणार.
हे सर्व औषधे कशासाठी आहेत? लिहिलेले आहे त्यांचे. बेडकीचा पाला म्हणजे डायबिटीससाठी आहे, अजून हाडा संध्यासाठी काय आहे, अमरकंद आहे.
मणक्याचा गॅप.
तर हे नक्की औषधं कुठून आलेत तुम्ही? म्हणजे
हे आपली नर्सरी स्वतःची.
नर्सरीमधलं, म्हणजे या अभयारण्यामधलंच भेटतात,
थोडं थोडं अभयारण्य म्हणलं ते पण फक्त आपण नर्सरी आणि थोडक्यात आपण एक दोन औषधं बघते जंगलातून आणतो.
जंगलातून आलं का? म्हणजे यांचा असर इफेक्टिव्ह आहे, इफेक्टिव्ह म्हणजे अशा औषधं दुसरी कुठेच भेटणार नाही.
इफेक्टिव्ह कुठं भेटणार नाही. भीमाशंकर हे फेमस आहे आयुर्वेदसाठी.
अच्छा, आधुनिक औषधांसाठी फेमस आहे.
हा.
ओके.
वाटेत पेशवाईत बांधलेल्या कुंडाचे दर्शन झाले. पेशव्यांनी बरीच कामे केली असावीत इथे, हे यावरून लक्षात येते. इथून गुप्त भीमाशंकरकडे जाण्याकरिता परत तीन किलोमीटरचा प्रवास करावा लागणार होता.
खरं तर भगवान शंकराची दर्शन घ्यायला गेलो होतो, पण अफाट लाईन होती. बाबा हे बघा, शॉन, ए बिबट्या बिबट्या.
गुप्त भीमा नदीकडे जात असताना पावसाने मस्त जोर पकडला.
पाऊस खूप जास्त प्रमाणात लागत आहे आणि अजून किती लांब आहे माहीत नाही, पण आपल्याला गुप्त भीमाशंकर नदीचा उगमस्थान बघायचंच आहे, ते कुठे आहे ते.
पुराणात असं म्हटलं जाते की त्रिपुरासुराचा वध करून भगवान शंकर विश्रांतीसाठी येथे आले होते. तेथे अयोध्येचा भीमक नावाचा राजा तप करीत होता. शंकराने प्रसन्न होऊन भीमकास वर मागण्यास सांगितले.
त्यावेळी त्याने भगवान शंकराला आलेल्या घामाच्या धारांची नदी होऊ दे असा वर मागितला. त्याप्रमाणे भीमेचा उगम झाला व भीमक राजाच्या नावावरून या नदीस भीमा नाव असे पडले.
हे बघा, इथून भीमा नदी उगम पावते आणि हाच तो गुप्त भीमाशंकर.
भीमा नदीच्या खोऱ्यात थोडासा रमलो, भीमेचे दर्शन घेतले. इथे पर्यटकांची गर्दी कमी होती. बराच वेळ झाला, आता निघायला हवं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा.